नमस्कार माननीय पवार साहेब, शेतकऱ्यांबद्दल कळवळा दाखवल्याबद्दल आपले आभार. पण त्याच वेळेला आपण कृषी मंत्री असताना काय केलं आणि राज्यात 55,000हून अधिक शेतकरी आत्महत्या का झाल्या हेही सांगितलं असतं तर बरं झालं असतं. आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांची जलयुक्त शिवार योजना तुमच्या महाविकास आघाडीने स्थगित केली साहेब, तेव्हा तुम्हाला शेतकऱ्यांचा कळवळा नव्हता का? मराठवाडा वॉटर ग्रीड स्थगित केली त्यावेळेला तुम्हाला शेतकऱ्यांचा कळवळा नव्हता का? अहो, बांधावर 50,000चं आश्वासन दिलं आणि ते उद्धव ठाकरे यांनी पूर्ण नाही केलं साहेब, तेव्हा तुम्हाला शेतकऱ्यांचा कळवळा नव्हता का हो? आमच्या देवाभाऊंनी शेतकऱ्यांच्या जीवनात मोठं परिवर्तन घडवलंय आणि घडवतायत. समृद्धी महामार्ग हा शेतकऱ्यांसाठी होता, तुम्ही त्याला विरोध करण्याचा पवित्रा घेतला. तुम्ही फक्त सत्तेचं राजकारण केलं, पण राजकारण हा सेवेचा सुद्धा भाग आहे ना पवार साहेब? असू द्या, पण आपल्या राजकारणासाठी किमान आमच्या शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवू नका, एवढीच नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.